खड्ड्यांच्या संदर्भातली भूमिका मांडताना दोन मिनटं मागे जातो मागील तीन वर्षाच्या काळामध्ये तीन साडेतीन वर्षाच्या काळामध्ये मान्य एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री होते तेव्हा देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे उपमुख्यमंत्री होती त्यानंतर मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाले एकनाथराव शिंदे आणि अजितदादा हे उपमुख्यमंत्री असताना प्रचंड प्रमाणामध्ये निधी मान्य नामदार उदयजी सामंतसाहेब यांनी महायुतीच्या माध्यमातून पालकमंत्री म्हणून रत्नागिरी जिल्ह्याला आणला पर्यायाने रत्नागिरी शहराला आला शहरामध्ये विविध विकास कामं झालेली आहेत त्यामध्ये नाट्यगृह असेल नाट्यगृह पुनर् हे छत्रपती शिवाजी म मा, महाराजांची शिवसृष्टी असेल मारुती मंदिराची शिवसृष्टी असेल तारांगण असेल थ्री मल्टीमीडिया शो असेल छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल विठ्ठला श्रीदेव विठ्ठलाची मूर्ती असेल असे शे विविध प्रकारचे पर्यटनाच्या माध्यमातून इथे येणाऱ्या या, या होत्या त्यानंतर एस टी स्टँड एस टी स्ट बद रत्नागिरीचं अद्यावधीत झालं त्यानंतर जिल्हा परिषदेची बिल्डिंगचं काम चालू आहे पूर्ण झालं जवळजवळ त्यानंतर नगरपालिकेच्या इमारतीचं काम चालू आहे कलेक्टर ऑफिसच्या बिल्डिंगचं काम चालू आहे हा संपूर्ण निधी सामंतसाहेबांच्या माध्यमातूनच आणि आता कामं सुरू आहेत अतिशय चांगल्या विकास कामं चालू असताना विरोधक आमचे खड्डे फक्त खड्डे हा एकमेव विषय घेऊन त्याच्यावर टार्गेट करत आहेत या सर्व रस्त्यांच्या निविदा मे महिन्यापूर्वीच म्हणजे वर्कऑर्डर दिलेले आहेत आणि मे महिन्यामध्ये हे संपूर्ण रस्ते करण्याचं नियोजन करत होतो रत्नागिरी नगरपालिका करत होती मान्य सामंतसाहेबांनी तसे आदेश दिले होते पूर्ण होते पण दुर्दैवाने दुण दुण आठ मेलाच पाऊस आला आठ मेला पाऊस आला तो आत्तापर्यंत पाऊस थांबलाच नाही रस्त्याला खड्डे पडलेत हे सत्य आहे नागरिकांना त्रास होतोय त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण हे खड्डे बुजवायचे प्रयत्न करताना देखील ते वारंवार खड्डे परत उकरत होते आणि उकरत असताना देखील नागरिकांना त्याचा त्रास होत होता पण आता नवीन एक कंपनी आलेली आहे की तिने एक शोध घेतलेला आहे की ते मटेरियल पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो खड्डा पूर्ण बुजला जातो आणि उकरत नाही आणि खड्डा उकरत नाही आणि अशा प्रकारे मजबूत प्रकारचे खड्डे ते बुजवले जातील हा आमचा मुद्दा आहे आणि नागरिकांना त्रास होणे हीच आमची इच्छा आहे महायुतीच्या माध्यमातून राजेशजी सावंत आहेत त्यांचे सर्व सन्मान्य पदाधिकारी आहेत आमचे सर्व पदाधिकारी आहेत महायुती म्हणून आम्ही ही सगळेजण एकत्र पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत आणि ज्या लोकांनी आजपर्यंत दुसरं कुठलं काम केलेलं नाही फक्त विरोध करायचं काम केलेलं आहे तेच विरोध करतायत राजेशजी आपण काय वाटतं काय शिवसेना आता शहरप्रमुख बोलले ते मुळात म्हणजे रत्नागिरी शहरामध्ये जे, जे खड्डे आहेत ते दुरुस्त व्हावेत ही मागणी शिवसेना भाजपची कायमस्वरूपी मुख्याधिकाऱ्याकडे होत होती आणि प्रत्येक वेळी ते आपले जे चिऱ्याचे दगड असतात त्याने किंवा जांबा जांबा दगड किंवा डबर पावसाळी पावसाळी डांबर त्याच्यानंतर पूर्णपणे भरायचा प्रयत्न त्यांनी प्रत्येक वेळी केला गणपतीचा उत्सव होता त्यावेळीसुद्धा प्रयत्न झाले परंतु हे सगळे प्रयत्न अपुरे पडल्यामुळे शासनानंच एक नवीन तंत्रज्ञान जे निर्माण झालं आहे ते इथे वापरायचं ठरवलेलं था आहे आणि त्याच्याकरता पालकमंत्री असतील आणि इथले मुख्याधिकारी असतील यांनी एका नाशिकच्या ठिकाणी जी कंपनी आहे त्या कंपनीला या ठिकाणी आणून हे खड्डे भरण्याकरता आजपासून प्रयत्न केलेले आहेत मला खात्री आहे की ह्या नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातूनच हे जे काय आपल्याला त्रास होतो सर्वांनाच होतो तुम्हाला होतो मला होतो आहे नागरिकांना होतो हे खड्डे भरले जातील आणि पावसाळा झाल्यानंतर जे काय शासनाकडून निधी आला आहे त्या निधीचा योग्य वापर करत रत्नागिरीतले रस्ते चांगले होतील अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे रत्नागिरीतल्या प्रत्येक विकास कामांबाबतची भूमिका तुम्ही एकमतानेच यापुढे असेल मग विकास कामाला आमचा नेहमीच पाठिंबा आहे आणि जो निधी आणला जाईल त्याच्यामध्ये आम्ही अभिनंदनच करू माझं म्हणणं असं आहे की एखादा समजा आता उबाटाचे असतील किंवा राष्ट्रवादीचे लोक असतील त्यांनी एखाद्या खासदाराचा निधी आणावा इथे पंचवीस लाख पन्नास लाख आम्ही त्यांचं पण स्वागत करू नाही ना नगर परिषदेच्या विकासाकरता जो कोण पक्ष निधी आणेल त्याचं स्वागतच केलं पाहिजे माझं तर आव्हान आहे उबाडाच्या कुठल्या तरी खा विधान परिषदेच्या आमदाराचा पंचवीस लाख रुपये निधी आणावा इथं नुसतं विरोध करण्यापेक्षा चांगल्या गोष्टीसाठी निधी उपलब्ध करून आणणं हे कौशल्य आहे